कोणत्याही महिन्याच्या सहा, पंधरा किंवा चोवीस तारखेस जन्मलेल्या व्यक्तींचा मुलांक सहा असतो. मुलांक सहा असलेल्यांना हा आठवडा सामान्य राहील. ज्यांचा व्यवसाय आहे त्यांना थोडा ताणतणाव राहणार आहे. तुम्हाला ह्या आठवड्यात फार संयम ठेवला पाहिजे. रागामध्ये काही बोलून गेलात तर भविष्यात त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतील. कुटुंबासोबत नीट वागा, त्यांचे कौतुक करा, त्यांना भेटवस्तू द्या, आपलेपणा जपा, कारण संकटात कुटुंबच आपल्याला साथ देते. तुम्हाला ह्या आठवड्यात अडचणींना तोंड द्यावे लागेल. पैशांच्या बाबतीत हा आठवडा फारसा चांगला नाही. घरी काही आकस्मिक खर्च निघतील, त्यामुळे तुमचे खर्च वाढत जातील. या कारणामुळे तुमचा जोडीदारासोबत वाद होऊ शकतो. उपाय म्हणून घरी पूजेचे आयोजन करावे, तुम्हाला लाभ होतील. व्यवसायाचा विकास करण्यासाठी तुम्हाला काही नवीन प्रस्ताव येतील, ते तुम्ही स्वीकारू शकता. ह्या आठवड्यात तुम्हाला बरेच ऊर्जावान वाटेल. पैशांच्या बाबतीत हा आठवडा सामान्य राहील. ह्या आठवड्यात कुटुंबियांसोबत मतभेद होऊ शकतात, त्यामुळे ह्या आठवड्यात शांत राहणे आणि भाषा सौम्य ठेवणे आवश्यक आहे. ह्या आठवड्यात तुमच्या मनातील गोष्टी जोडीदारासोबत शेअर करणे तुमच्यासाठी चांगले राहील.